दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कन्हान पोलीस ठाणे येथून प्राप्त माहितीनुसार पोलीस पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की मातोश्री लॉन कांद्री समोर एक गोवंश जनावरांनी भरलेली गाडी पलटी झाली आहे. पोलीस या खात्रीशीर माहितीवरून मातोश्री लॉन कांद्री येथे पोहोचले असता मातोश्री लॉनच्या बाजूला असलेल्या राजू नामदेव सोरदे यांच्या घराच्या समोरील टिनाचे शेड तोडून महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 40 CM 4199 ही डाव्या बाजूने पलटी झालेली दिसली व सदर वाहनामध्ये गोवंश जातीचे एकूण 7 बैल ज्यांचे दोरीने पाय बांधून कुर्तेने कोंबून चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न केलेले जखमी अवस्थेत दिसून आले. तेथील लोकांच्या मदतीने गोवंशांना वाहनातून बाहेर काढले व राजू सोरदे यांना या घटनेबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता राजू यांनी सांगितले, वाहन चालक हा आपले वाहनात एकूण 7 गोवंश जातीचे बैल भरून मनसरकडून कन्हानकडे भरधाव वेगाने जात असता वाहन चालकाचा वाहनावरून नियंत्रण सुटल्याने वाहन राजू सोरदे यांच्या घरासमोरील टिनाचे शेड तोडून तसेच शेडमध्ये असलेले मारुती व्हॅन भार कार क्रमांक MH 40 BJ 2129 व मारुती ओमनी कार क्रमांक MH 40 AC 4017 याला धडक मारून पलटी झाले. त्यामुळे फिर्यादी राजू सोरदे यांचे अंदाजे 1 लक्ष रुपयांचा नुकसान झाले व सदर वाहनाचे चालक व सोबत असलेले एक इसम हे पळून गेले आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून एकूण 7 गोवंश जातीचे बैल, महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन व एक जिओ भारत कंपनीचा कीपॅड मोबाईल फोन असा एकूण 6,40,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.